सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. खरं तर मित्रांनो आज पंधरा दिवस झाले आपले ब्लॉग झाले नाही आणि म्हटलं आजपासून आपल्या ब्लॉगला चालूच करूया, कारण की ह्या पंधरा दिवसामध्ये म्हणजे जवळच्या माणसांचे, तुमच्या प्रेक्षकांचे मला म्हणजे फक्त मलाच नाही तर प्राचीला, ओमकारला, ऋतुजाला, वहिनीला, दादाला, पप्पांना, आईंना सारखे म्हणजे फोन आणि मेसेज यायचे की ब्लॉग का बंद आहेत, ब्लॉग्स का बंद आहेत आपले. तर नक्कीच म्हणजे ज्यावेळेस आपण पंढरपूरवरून आलो त्याच्यानंतर आपल्याला हॉटेलवर भरपूर कामं होती, त्याच्यामुळे ब्लॉग आपल्याला काही करता आले नाही. पण नक्कीच आजपासून पुन्हा एकदा आपले डेली ब्लॉग्स चालू होतील. मित्रांनो तुमचा असाच सपोर्ट राहू द्या आणि तुमचे जे मेसेज आणि कॉल्स यायचे त्यावरून खूप छान वाटायचे की आपले ब्लॉग्स तुम्हाला एवढे आवडतात म्हणून. आणि नक्कीच सॉरी पण, कारण की आपल्याला पंधरा <laughs> दिवस ब्लॉग टाकता आले नाही. नक्कीच आजपासून पुन्हा आपले ब्लॉग्स चालू होतील डेली, असाच सपोर्ट राहू द्या. यापुढे असेच आपले कंटेंट छान छान राहतील तुमच्यासाठी. आणि आपला पावसाळा पण आता चालू झालेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला जुन्नरची भटकंती पण करायची, त्याच्यामुळे नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असे ब्लॉग तुमच्यासाठी येत राहतील. मित्रांनो चला आज मामाच्या गावात काय काय घडते आणि आजल्या आजच्या ब्लॉगची सुरुवात सुद्धा आपण मामाच्या गावातून केली आहे, त्याच्यामुळे आज मामाच्या गावात काय काय घडते हे मी तुम्हाला दाखवत राहतो. आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया. हे पाहू शकता तुम्ही किती छान वातावरण झालंय इथे मामाच्या गावात आणि ढग ढग जमा झालेले आहेत सगळे काळे, म्हणजे आज पण पाऊस पडेल असं वाटतच आहे. हे पहा, आणि आपली मनीमावची पिल्ल पण मित्रांनो खूप मोठे झाले ना, तुम्हाला दाखवतो आतमध्ये आहेत ते. पण पहिलं तुम्ही ह्या छान अशा नजाऱ्याचा आनंद घ्या. तुम्ही पण खूप मिस केला असेल मामाच्या गावाला पंधरा दिवस, मी पण तुम्हा सर्वांना खूप मिस केले ह्या पंधरा दिवसात. नक्कीच आजपासून पुन्हा मी तुमच्या सेवेमध्ये हजर आहे मित्रांनो, काय टेन्शन घेऊ नका. पहा किती छान वातावरण झाले. चला आता आपण आधी हॉटेलवर जाऊया, किरणला मावशींना भेटूया, मांजराची आपली पिल्ल पण दाखवतो तुम्हाला. मंकी ना मला रोज विचारायचा ब्लॉग कधी करणार आहे म्हणून. तुम्ही मिस केलं का ह्या मंकीला? केला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा कसा आहे आपला मंकी. आणि इकडे पाहू शकता तुम्ही आपल्या मनी मावची पिल्ल. म्हणे पहा किती मोठी झाली मित्रांनो ही पिल्ल. आता तर इतकी खेळतात ना इकडे तिकडे. चला, आणि इकडे बसलेला आहे किरण आणि मावशी. मग मावशी आजपासून ब्लॉग चालू झालेत आपले परत, काय म्हणायचंय किरण तुला? पंधरा दिवस प्रेक्षकांना आपण भेटलो नव्हतो.
पुन्हा भेटत
आजपासून पुन्हा रोज त्याच नव्या जोशाने आपण भेटूया. हा काम असतंय आपल्याला, आता काय सांगितले प्रेक्षकांना समजून घेतील ते पण आपल्याला. <laughs> चला
आजपासून पुन्हा भेटू आपण.
पुन्हा तुम्ही आपल्या कामधेनूचं दर्शन घ्या मित्रांनो. इकडे गणपती बाप्पाचं पण दर्शन घ्या, मी पण दर्शन घेतो. आता आपण आलोय आता आपल्या ढाब्यामध्ये आणि ह्या ढाब्यामध्ये इतकी भारी हवा येते ना मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. म्हणजे आज ह्या ढाब्यामध्ये खरं सांगायला गेलं ना आम्हाला उन्हाळा पण जाणवला नाही. आता तर पावसाळ्याचे दिवस आहे, पण एक नंबर ढाबा आहे. आणि ह्या ज्या बाजा दिसत आहेत तुम्हाला, ह्या ह्या बाजांना आता आपण फळ्या पण आणलेल्या आहेत मध्ये. म्हणजे ज्यांना बाजेवरचं जेवण करायचंय, जे पंजाबी ढाब्यांमध्ये असतं, तर ते सुद्धा भेटणार आहे आपल्या इथं मामाच्या गावामध्ये. मध्ये फळी टाकून देणार, इकडून एक जण बसणार, तिकडून एक जण. एक नंबर. कालच आम्ही जेवून पाहिले ढाब्यावर, मस्त वाटतं खरंच. तुम्हाला हा एक्सपिरियन्स घ्यायचा असेल ना मामाच्या गावाला या तुम्ही मस्तपैकी. आणि आता आम्ही घेतो वातावरणाचा आनंद. तिकडं दीपकला आणि कृष्णाला कामाला लावले, थोडीशी साफसफाई आहे, तर आल्या आल्या पहिले ते उरकून घेऊया, सगळी कामं करून घेऊया आणि मग पावसाचा आनंद घेऊयाच. कारण की आज असं वाटतंय, म्हणजे सांगू शकत नाही शुअर, कारण की दोन दिवस पाऊस पडला आणि काल आणि परवा परत पाऊस पडलाच नाही, त्याच्यामुळे आज पडेल का नाही माहित नाही, पण वातावरण खूप छान झाले. थोड्या थोड्या पावसाला सुरुवात झालेली आहे आपल्याकडे आता. म्हणजे कॅमेऱ्यामध्ये दिसतंय का नाही माहित नाही तुम्हाला, याच्यावरून समजेल तुम्हाला. थोडा थोडा पडायला चालू झालाय आणि वातावरण एकदम थंडगार थंडगार झालेलं आहे, मस्त पाहू शकता तुम्ही. इकडे म्हणजे आपल्या डोक्यावरच काळे काळे ढग आहेत. तिकडे समोर जर पाहिलं तर समोर काय एवढे ढग नाही आहेत पुढे, आणि इकडे जुन्नर साईडला पण आहेत ढग. तर हा पाऊस काही जास्त येईल असं वाटत नाही, पण भारी वाटते पावसाचा आनंद घ्यायला या मामाच्या गावामध्ये मित्रांनो. छान सुंदर अशा पावसाचा आम्ही आम्ही आनंद घेत होतो आणि तेवढ्यात आली आपल्याकडं कोल्ड्रिंकची गाडी, कारण की आपण पाण्याचे बॉक्स मागवलेले आणि स्प्राईट वगैरे पण मागवलेला छोटासा, कारण की त्याची गरज होती.
स्प्राईट छोटा स्टिंग माझा. ये कृष्णा, ये किधर रखने का? डायरेक्ट
ये अपना उधर
स्टोर रूम में. ये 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 पानी पानी सब स्टोर रूम में रखने का. चला आता आपण पहिले खाली करून घेऊया पटापट. हे पिल्ल पहा कशी खेळतायत आता आपल्या इथे, किती मोठी झाली ती. हीच ती पिल्ल आहेत मी जे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवायचो. या झाडामध्ये दोघं जण घुसलेली आहेत, जाऊ शकता तुम्ही. हे पहा कशी खेळत आहेत. तीन पिल्ल आहेत आपली. जर कोणाला मांजरीचं पिल्लू पाहिजे असेल तर मला सांगा, <laughs> आपण काय तीन तीन पाळणार नाहीत. आणि यांची आई इकडे त्यांना खेळवती. काय हा ठीक आहे, खेळा तुम्ही खेळा. आता आपण आम्ही आमची कामं करतो, तुम्ही तुमचं काम करा. मित्रांनो आता आपण आलो पप्पांच्या साईटवर आणि नेमकी इकडे आता मी विसरलोय माईक. हवेचा थोडाफार आवाज येईल तुम्हाला, जास्त नाही, थोडासा आवाज येईल. आपल्याला इथं हे जे बांधकाम केलेलं आहे त्याला पाणी मारायचंय आणि क्रश सँडची गाडी आलेली, कारण की इथं बसवायचे तर आपल्याला सगळे पेविंग ब्लॉक. आता ती क्रश सँडची गाडी तिकडे पाहू शकता तुम्ही, ती चालली आहे. इथं क्रश सँड खाली गेली आहे. आता मी वेळ आहे तर पाणी मारून घेतो, परत संध्याकाळी आपल्याला इकडे यायला जमणार नाही, कारण की संध्याकाळी असतात आपल्याला कस्टमर. चला आता आपण पटकन इथं पाणी मारून घेऊ. आणि भरपूर दिवस झालं तुम्ही लेण्याद्रीचं दर्शन पण घेतलं नसेल, दर्शन पण घ्या. बऱ्यापैकी गर्दी पण आहे आज तिथं, पाहू शकता तुम्ही. सुट्ट्यांचे दिवस आहेत त्याच्यामुळे गर्दी असतीच. चला आता आपण पाणी मारून घेऊ आणि जाऊया परत आपल्या मामाचे गाव कृषी पर्यटनावर. आणि कदाचित मला घरी पण जायला लागू शकतं, कारण की या प्राचीला मला आईला मला यायचंय जुन्नरला. बघू काय होतंय ते. चला घेऊया आपलं पाणी मारून. पाण्याची सोय म्हणजे डायरेक्ट टँकरच आणून ठेवला इथं, विषयच खोल आपला. चला आपलं पप्पांच्या साईडवर तर सगळं काम उरकलेलं आहे आता. आणि मी आलेलो किरणची गाडी घेऊन, आणि मी ज्यावेळेस आलो त्यावेळेस इतकं ऊन होतं, पाहू शकता तुम्ही आता कसं ढगढग आलेले आहेत सगळे. म्हणजे वातावरणाचा काही अंदाजच नाही, पाच मिनिटात डायरेक्ट बदलून जातं. पाऊस पण पडू शकतो, त्याच्यामुळे आता आपण जाऊया लवकर आपल्या मामाच्या गावात.
मित्रांनो, परत एकदा झालेला आहे आपला पाऊस चालू. आज पाऊस डायरेक्ट लपाछपीच खेळतोय उन्हाबरोबर. पाहू शकता तुम्ही, तिकडे ऊन आलेला आता आणि इकडे पाऊस पडतोय. पण वातावरण बाकी एक नंबर झाले, बाकी काय नाही. आता वाजले संध्याकाळचे पाच आणि पाऊस पडून झालेला आहे मस्तपैकी. आणि पडलंय आता पाहू शकता तुम्ही ऊन. <laughs> म्हणजे एकाच दिवसात दोन तीन ऋतू होतातच आपल्याकडे. चला आता मावशींना घेऊन जायचे जुन्नरला, कारण की मावशींना आवरायचे आणि आपण पण केपी मार्टला थांबूया. आणि मावशींना घरी सोडून आपण पोहोचलोय आपल्या मॉलवर. मित्रांनो, तुम्ही पण भरपूर दिवसानंतर आपला मॉल पाहिला असेल. चला आता आल्या आल्या पहिला आपण निखिलला भेटूया. निखिल काय रे, म्हणलं आता ब्लॉग चालू झालंय, जावा केपी मार्टवर एक चक्कर मारावे, सगळ्यांना भेटावं. न्यायचंय न्यायचंय काय न्यायचंय ते आहे मोबाईल मध्ये. आपला ब्लॉग पण चालू आहे. आपल्याला जे जे मटेरियल घ्यायचंय ते ते निखिलला सांगितले. आता आपण संपूर्ण मॉल फिरूया. तुम्ही जुन्नर मधून पाहत असाल तर नक्कीच आपल्या केपी मार्टला खरेदी करायला या. आज वहिनींकडे आहे सगळी जबाबदारी. वहिनी, सिद्धेश पण गडबडीत आहे सध्या. दादा गेला काय पुण्याला? चला आता आपल्या इथलं मटेरियल घेऊ पटकनी. मावशींचा आवरला असेल तर मावशींना पण घेऊन जाऊ. आणि इकडं मटेरियल आले, ते खाली उतरवायचं काम चालू आहे.
केपी मार्टवरनं आपलं मटेरियल घेतलंय सगळं आणि मावशींना न्यायला आलो. इथे सोडलेलं मावशींना मागाशी, आता मावशींचं आवरलं असेल, आता मावशींना घेऊया इथून आणि जाऊया आपल्या हॉटेलला. चला मित्रांनो, भेटूया आपण आपल्या Mamache Gav कृषी पर्यटनावर. संध्याकाळ झालेली आहे मित्रांनो आणि आपल्या रेस्टॉरंटची चाललेली आहे साफसफाई, कारण की सात वाजता आपलं रेस्टॉरंट परत ओपन होतं, कस्टमर यायला चालू होतात. आणि या सेक्शनमधून व्ह्यू बघा, आपल्याला संपूर्ण आपल्याला शिवजन्मभूमी शिवनेरी किल्ला दिसतो. म्हणजे जर कोणी इथं जेवण करायला बसलं तर समोरच महाराजांचं दर्शन आणि इकडं पाहिलं तर आपलं गणपती बाप्पाचं दर्शन. इतका छान व्ह्यू आहे आपल्या रेस्टॉरंटमधून. इकडे एक जण साफसफाई करतोय आणि इकडे एक जण. ए हुआ क्या दीपक, साफसफाई हुआ क्या? बाहर का ढाबे का ढाबे का लाइट लगा? सात बज गए अभी. हे आपल्याला ओपनिंगच्या वेळेस आलेलं मित्रांनो गिफ्ट. कसा व्ह्यू आहे फक्त एकदा तुम्ही सांगा. आणि जर कॅमेऱ्यातून एवढा छान दिसतोय तर इथं प्रत्यक्षात येऊन अनुभवायला किती छान वाटेल मित्रांनो. मित्रांनो, आजचा ब्लॉग खूपच जास्त मोठा होतोय, त्याच्यामुळे आपण आजचा ब्लॉग इथेच थांबूया. आणि आता कस्टमर यायला पण चालू होतील. जर आपल्याकडे कस्टमर आले तर त्यांचे रिव्ह्यूज मी तुम्हाला दाखवतच राहील. पण आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. म्हणजे गेल्या पंधरा दिवस मी तुम्हाला ब्लॉगमध्ये काही दाखवू शकलो नाही, त्याच्यामुळे आज एवढं एक्सायटेड होतो तुम्हाला या सगळ्या गोष्टी दाखवायला, त्यामुळे आपला ब्लॉग मोठा होत गेला. आणि मी तुम्हाला जे पंधरा दिवस ब्लॉग्स म्हणजे मी टाकू शकलो नाही त्याच्याबद्दल सगळ्यांची माफी मागतो. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपले ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. अशाच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.